भीमा नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे आणि याचा मोठा फटका तीर्थक्षेत्र गाणगापूरला बसला आहे. भीमा नदीकाठच्या गावांना कर्नाटक प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिला आहे. गाणगापूर विजयपूर परिसराचा संपर्क तुटलाय. गाणगापूर इटगा हा पूल पाण्याखाली गेलाय आणि भीमा अमरजा संगम या परिसरामध्ये पूरस्थिती निर्माण झालेली आहे. शेकडो हेक्टर शेतीचं या पुरामुळे नुकसान झालेलं आहे. पावसा पाण्याची महाराष्ट्रभरात नव्हे इतर राज्यांमध्ये काय परिस्थिती आहे, आपल्या आजूबाजूच्या राज्यांमध्ये काय परिस्थिती आहे ती आपण जाणून घेतोय. कर्नाटकची ही दृश्य आमचे प्रतिनिधी प्रीतम पंडित यांना विचारूया. प्रीतम, पूर आलाय आणि त्या पुराचा फटका गाणगापूरला बसलाय, काय अधिक माहिती?
नक्कीच आपण पाहतोय की पुणे जिल्हा असेल किंवा सातारा जिल्हा असेल या ठिकाणी गेल्या आठवड्यात पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातला होता. त्यामुळे उजनी आणि वीर धरणातून मोठ्या प्रमाणावर विसर्ग सोडण्यात आला होता. हा विसर्ग जवळपास 2 लाखाच्या आसपास होता आणि त्याचाच परिणाम आता दिसून येतो आहे. कारण उजनीपासून जे सोडलेलं पाणी आहे ते आता कर्नाटकातील भीमा नदीच्या पात्रातले जेवढे काही शेती किंवा शहरं असतील यांना फटका बसताना दिसत आहे. प्रामुख्याने पाहिला गेलं तर अक्कलकोट जवळच्या जे गाणगापूर हे तीर्थक्षेत्र आहे ते कर्नाटकामध्ये येतं आणि ते कर्नाटकामध्ये या पुराचा जो आहे तो मोठ्या प्रमाणावर फटका बसलेला आहे. अनेक पूल असतील, बंधारे असतील ते पाण्याखाली गेलेले आहेत. तशाच पद्धतीने जो मोठा महामार्ग आहे जो कर्नाटकाला महाराष्ट्राशी जोडण्याचा विजापूर हा जो पूल आहे तो पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे. त्यामुळे जे ग्रामीण भागातले जे रस्ते आहेत जोडणारे जे पाण्याखाली गेलेले आहेत त्यामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. असं असलं तरी भीमा नदी काठची जी काही शेती आहे त्यामध्ये पूर्णपणे पाणी शिरल्याचं आपल्याला चित्र आपल्या दृश्याच्या माध्यमातून पाहू शकतो. त्यामुळे भीमा नदी काठची जे काही गावं आहेत त्यांना मोठ्या प्रमाणावर पुराचा धोका निर्माण झालेला आहे असंच म्हणावं लागेल.
नक्की नक्की प्रीतम, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. दरम्यान कोयना धरणामध्ये पावसाची संततधार सुरूच आहे, त्यामुळे आज पुन्हा कोयना धरणाचे सगळे दरवाजे 1 फुटांनी उघडण्यात आले. कोयना धरणातून 10,400 क्युसेक प्रति तास इतका पाण्याचा विसर्ग कोयनाच्या नदीपात्रात सुरू करण्यात आलाय. कोयना धरणामध्ये गेल्या 24 तासात 1 TMC पाणीसाठा वाढलाय. सध्या 100 TMC Koyna धरण भरलेलं आहे. आमचे प्रतिनिधी विशाल पाटील यांना विचारूया. विशाल, काय सांगाल, कोयना धरणाचे सगळे दरवाजे 1 फुटानं उघडण्यात आलेले आहेत, काय अधिक माहिती?
नक्कीच सुवर्ण, आपण पाहिलं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये गेल्या 8 दिवसापासून मुसळधार पाऊस आहे. रेड अलर्ट, येलो अलर्ट मिळाला होता. त्यानंतर सातारा जिल्ह्यातील पश्चिम घाट परिसर असलेल्या आणि कोयना धरणामध्ये गेल्या काही दिवसापासून पावसाची संततधार सुरू आहे. काही 2 दिवसापूर्वी पावसाने उघडीप दिल्यामुळे 95,000 क्युसेस पाण्याचा विसर्ग थांबवून दरवाजे बंद केले होते. मात्र पावसाची रिपरिप सुरू असल्यामुळे या ठिकाणी आपण पाहू शकतो की आज पुन्हा कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. खरं तर पूरस्थिती मोठ्या प्रमाणावर होती. अनेक नदीकाठची शेती ही पाण्याखाली गेली होती आणि याचा प्रामुख्याने फटका हा कोयना नदीकाठच्या सातारा जिल्ह्यातील कराड पाटण या तालुक्याला बसलाच. मात्र सर्वात जास्त फटका अद्यापही बसतोय तो म्हणजे सांगली जिल्ह्यातील कृष्णा नदीकाठ आणि सांगली शहराला. अशी परिस्थिती असताना आज पुन्हा पाणी सोडल्यामुळे कुठेतरी नदीकाठच्या शेतीला पुन्हा एकदा फटका बसू शकतो आणि याचा सर्वात जास्त फटका हा सांगली जिल्ह्यातील शेतीला आणि सांगली शहराला बसू शकतो. सुवर्णा,
नक्की विशाल, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.